मित्रांनो, मी आज सांगणार आहे की जे ऋषी होते आपले, जे प्राचीन ऋषी होते, ते आता पृथ्वीवरती कोणत्या रूपात त्यांनी अवतार घेतला व ते कसे या कलियुगात त्यांचे अवतार झाले, कशी त्यांची उत्पत्ती झाली. जे नवनाथ आहेत, जे गोरखनाथ आहेत, मच्छिंद्रनाथ आहेत, नवनाथ आहेत, त्यांनी कशा प्रकारे अवतार घेतले व ते पूर्वजन्मी किंवा पूर्वयुगात कोणत्या नावाने ओळखले जायचे, तर ते मी तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. खूप ही रोचक अशी ही एक कथा नाही म्हणू शकत, कारण की ही या खरोखर घडलेल्या घटना आहेत. याचा पूर्णचा पूर्ण जो संदर्भ आहे तो तुम्हाला श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये हा भेटतो. त्याच्यामुळे खूप रोचक असं हे पूर्ण वृत्तांत आहे, तर आपण ऐकूया. Bhagwan vishnu, जे Bhagwan vishnu आहे हे स्वतः ज्ञानेश्वर महाराज म्हणून आलेले आहेत पृथ्वीवरती, त्यांनी अवतार घेतला होता. वाल्मिकी, ऋषी वाल्मिकी हे तुलसीदास म्हणून त्यांचा अवतार झाला होता. शुकमुनी हे खूप ही म्हणजे नावाजलेले असे खूप ही प्रख्यात असे शुकमुनी होते. त्यांची कथा तुम्हाला पुराणांमध्ये, वेदांमध्ये अशी थोडी ऐकायला भेटेल. तर शुकमुनी हे कबीर होतील, संत कबीर झाले आहेत. जयदेव या नामरूपाने व्यासमुनी अवतार घेतील. जे व्यासमुनी आहेत, ज्यांनी भरपूर काही काव्यरचना केली, भरपूर ग्रंथांची, महाभारतपासून जे 101 ग्रंथ आहेत, भरपूर सारे ग्रंथ आहेत या मुनींनी लिहिले आहेत. तर अशा व्यासमुनी असे जे ज्यांच्या नावाने गुरुपौर्णिमाचा सण हा साजरा होतो, तर ते जयदेव या नामरूपाने या असा त्यांनी अवतार घेतला आहे. जांबुवंत व बलराम, जांबुवंत हे नरहरी महाराज म्हणून ज्यांनी अवतार घेतला ते जांबुवंत आहेत. व पुंडलिक, जे पंढरपूरला जे पुंडलिक आहेत ते बलराम म्हणून ओळखले जातील. म्हणजे बलराम यांनी अवतार, पुंडलिकांनी अवतार घेतला आहे. जे पहिले बलराम होते ते आता पुंडलिक झाले आहेत. भोलेनाथ स्वतः महादेव जे भोलेनाथ आहेत ते निवृत्तीनाथ जे ज्ञानेश्वर महाराजांचे मोठे बंधू आहेत, तर ते भोलेनाथचं अवतार आहे हा, याच्यामध्ये काही शंका करायची गोष्ट नाही. विश्व निर्माण करणारे ब्रह्मादेवजी जे ब्रह्मा आहेत ते सोपानदेव म्हणून त्यांनी अवतार घेतला आहे. मुक्ताबाई ज्या आदिमाया आहेत, जी आदिशक्ती आहे, त्यांनी मुक्ताबाई म्हणून अवतार घेतला. त्याच्यानंतर जे रामभक्त हनुमानजी आहेत त्यांनी समर्थ रामदास असं म्हटले जाते की समर्थ रामदास हे हनुमानाचे अवतार होते. तर हो, ही गोष्ट खरं आहे. याचं प्रमाण तुम्हाला नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये भेटेल. जी कुब्जा होती कृष्ण अवतारामध्ये, जी अशी दासी होती, जी असं थोडं वाकून वाकून चालायची कुब्जा, ती या युगामध्ये जनाबाई म्हणून प्रख्यात आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळे अवतार झालेले आहेत. त्याच्यानंतर नवनाथांच्या अवतारांची गोष्ट जर कराल तर दिव्य माशाच्या उदरात कवी नारायणाने जन्म घेऊन मच्छिंद्रनाथ या नावाने अवतार घेतला आहे. जे नारायण आहेत, दिव्य नारायण आहेत, जे नारायण नारायण आपण जे म्हणतो, त्यांनी मच्छी जी मासा असतो त्याच्या उदार, तिच्या पोटामध्ये जन्म घेतला, अवतार घेतला आणि त्यांचं पुढे मच्छिंद्रनाथ असं नाव झाले आणि मच्छिंद्रनाथ महाराज अशा प्रकारे ओळखू लागले. नंतर अंतरिक्ष नारायण, जे अंतरिक्ष नारायण आहेत ते जालंधरनाथ या नामरूपाने त्यांनी अवतार घेतला. वटसिद्धी नागनाथ जे नवनाथांचाच एक अवतार आहे, ते पहिले ते एहरहोत्र नारायण होते होय. चमस नारायण यांनी रेवणसिद्ध जे आपले रेवणनाथ आहेत ते त्यांचा पूर्व काळामध्ये, पूर्वयुगामध्ये ते चमस नारायण होते आणि ते या युगात रेवणसिद्ध असे ओळखले गेले. हरिनारायण हे पुढे गोरक्षनाथ झाले, ज्यांना आपण गोरक्षनाथ म्हणतो, ते हरिनारायण होते. आणि पिपलायन नामक नारायण हे चरपटीनाथ या नावाने प्रसिद्ध झाले. पिपलायन ऋषी किंवा पिपलायन नारायण ज्यांना म्हणतात, त्यांनी चरपटीनाथ असा अवतार घेतला. द्रुमिल नारायण जे राजा भरतरी होते, भरतरीनाथ होते, ते पहिले द्रुमिल नारायण होते. कानिफनाथ म्हणून ज्यांना आपण ओळखतो ते प्रबुद्धी नारायण म्हणून त्यांचा पूर्व इतिहास आहे किंवा पूर्वयुगात ते प्रबुद्धी नारायण या नावाने ओळखले जायचे. गोरक्षनाथाने एक पुतळा तयार केला होता, निर्जीव पुतळा होता, त्याच्यामध्ये प्राण फुकले होते आणि त्यांना गहनीनाथ असे म्हटले जाते. लई लोकांना माहीत असेल ही गोष्ट. तर ते मागच्या काळी किंवा युगात करभंजन नारायण म्हणून ओळखले जायचे. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या ऋषींनी, वेगवेगळ्या नाथांनी कसे कसे अवतार घेतला, त्यांचा पूर्वजन्म काय होता ते मी सांगायचा प्रयत्न केला. आणि याचा पूर्ण संदर्भ हा नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये आपल्याला भेटू शकेल. धन्यवाद.